चला कॅमेरामॅन फोकस करो. चला बाई पुरी पकडा, असं कोणी झूम करा. आईला दाबा जेसीबी. आईला ओके बाई.
हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मी मामाच्या घरी दिसते तुम्हाला. तर आज सौरभ भाऊचा तर साखरपुडा आहे, तर तुम्हाला त्याची डेटही लवकर समजेल. आणि ते तर चला आता आम्ही चाललो आहे ना नाशिकला चाललो आहे खरेदीसाठी, निघालो आहे खरेदीसाठी आणि खूप सारे त्या खरेदी करायची आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर चला आता आम्ही निघालो आहे खरेदीसाठी. तर नाशिकलाच जायचं होतं खरेदी करण्यासाठी. तर लोणारवाडीची मावशी काका पण आलेले होते. आज काही मामा दिसणार नाही तुम्हाला, तर काकांना पण ना कार चालवता येते, तर तेच होते. तर मावशी आणि काकांना सोबत घेतलं आणि श्री गणेशापासून आता आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. तर आजीचे इथे वेगवेगळ्या प्र म्हणजे छान छान असे फुलं येतात. तर जास्वंदीचं फूल खूपच मस्त आहे, तर असं गुच्छाचं. तर गणपती बाप्पाची कारमध्ये येणार छोटी मूर्ती आहे ना, तिथे वाहून आता आम्ही निघालो आहे. आणि इथे आता आम्ही नि आलो आहे शॉपवरती. तर काबरा या शॉपमध्ये आलेलो आहे नाशिकच्या. तर चला तर इथे ना खूप छान छान अशा आहे ना साड्यांच्या व्हरायटी एकदम छान आणि लग्नासाठी घागरे पण खूप मस्त भेटतात. तर आता आम्हाला पैठणीमध्येच बघायचं होती. तर आम्ही छान असं डिझायनर पैठणीमध्ये ना बघत होतो साड्या. अजून वहिनी ते येत होते, कारण ते दुसऱ्या कारमध्ये येत होते. सौरभ भाऊ, वहिनी आणि वहिनींची बहीण, मोठी बहीण, तर ते येत होते. तर त्यांचीही वाट बघत होतो. आणि नंतर चला तर आम्ही तोपर्यंत म्हटलं बसण्यापेक्षा साड्या बघूया. तर खूप छान छान अशा मस्त साड्या होत्या आणि खरंच असं वेगवेगळे नवीन पॅटर्न बघायला भेटलं. तर चला आता त्यानंतर एक ट्राय पण केलेली होती, एक आवडली आम्हाला, म्हटले चला बघूया आणि छान वाटत होतं. तर आज पहिले साडीच घेणार होतो आणि नंतर घागरे किंवा वन पीसही बघायचा होता. तर कोणती साडी घेतली आहे, काय घेतले आहे तुम्हाला ते सगळं काय आता साखरपुड्यामध्येच बघायला भेटेल. तर खरंच जरा म्हणजे मावशीलाही साड्या बघायच्या होत्या, आजीलाही बघायच्या होत्या, कारण आता सौरभ भाऊचा साखरपुडा, तर सगळ्यांना नवीन साड्या घ्यायच्या आहे, सगळे खरेदी करताय.
तर ही एक साडी आम्हाला आवडली होती, कारण अशी रात्रीच्या फंक्शनमध्ये खूप मस्त दिसणार, कारण लय म्हणजे बॉर्डरला सगळे डायमंडनी वर्क केलेलं होतं आणि मस्त होती. तर तुम्हालाही कशी वाटली आहे. आणि आता वहिनीही आल्या आहे आणि आता पैठणमध्येच घ्यायची होती ना आम्हाला, म्हणजे असं तर कारण साखरपुड्यासाठी आपल्याला पूजेसाठी बसावं लागतं आणि असं म्हणजे डिझायनर साड्यापेक्षा असे पैठणी वगैरे. आणि ह्या आम्ही बघितलं ना तर त्या पैठणीमध्येच आहे ना अशा म्हणजे डिझायनर होते, त्या डिझायनर पैठणींमध्ये तर खरंच खूप मस्त मस्त व्हरायटी आणि खूप म-, छान अशी आणि क्वालिटी पण साड्यांची एकदम पोत वगैरे एकदम भारी. तर त्यांनाही ट्राय केली. तर कोणती साडी घेतली आहे तर नक्की तुम्हाला समजेलच. तर ही ही बघितली. आणि साखरपुडा म्हटलं की म्हणजे लाल गुलाबी या कलरमध्ये साड्या घ्याव्या लागतात, कारण पहिले ना नवरीला साखरपुड्यामध्येच कुंकू लागलं जातं. तर ही एक ट्राय केली. अजून भरपूर अशा साड्या ट्राय केल्या, पण जास्त आहे ना तिथे व्हिडिओ शूट अलाउड नव्हतं. थोडं थोडं मी घेतलं आणि आम्ही सगळे काही बसलेलो होतो आणि छान म्हणजे सगळ्यांना आवडलं होतं भरपूर साड्या. तर त्यापैकी आता फिक्स करायची होती आणि एक फायनल पण केली, एक साडी घेतली ही.
तर आता मस्त साडी घेतली आहे आणि आता मी पुन्हा चालले दुसऱ्या शॉपमध्ये. त्यानंतर आमची खरेदी, तर वहिनी आल्या आहे तर त्यांची पहिले खरेदी.
आता एक साडी घेतली होती काबऱ्यामधून आणि तिथे मलाही बघितल्या, पण म्हटले चला आपण नंतर दुसऱ्या आम्हाला ओझरलाही जायचं होतं तिकडेही बघू. आणि आता आम्ही काठेवाडी ह्या शॉपमध्ये आले. भरपूर मोठं शॉप आहे हे. तर इथे पण फुल फोटो अलाउड नव्हतं, तर थोडं थोडं मी नंतर म्हणजे आपलं पूर्ण फायनल ड्रेस झाला का घेऊन साडी वगैरे झालं का मग आपण फोटो काढू शकतो, पण तसं आपण व्हिडिओ शूट करू शकत नाही. तर त्यांनी थोडं सांगितलेलं होतं, पण तुमच्यासाठी मी थोडंफार जमलं ना तेवढं शूट केलेलं आहे, कारण नंतर त्या बोलल्या होत्या की तुमचं फायनल झाल्यानंतर तुम्ही थोडं करू शकतात. तर चला, आणि तिथे ना म्हणजे फर्स्ट फ्लोअरला ड्रेस वगैरे होते, नंतर घागरा. आणि आता मी तिसऱ्या की चौथ्या फ्लोअरला आलेलो होतो, तर तिथे आम्हाला आता बघायचं होतं वन पीस वहिनींसाठीच. तर साखरपुड्यामध्ये आता बघितलं असेल तुम्ही साडीनंतर वन पीस घालतात. तर इथे पण भरपूर असे ट्राय केले, पण जास्त मला शूट करता नाही आलं. आणि एक फायनल पण केला आहे, तर खरंच मस्त आहे. तर तुम्हाला तो बघायला भेटेल नंतर, तर त्याच्यासाठी थोडंसं वेट करावं लागेल. तर इथे पण एक छान अशी अरेंजमेंट केलेली होती. खूप मस्त आहे हे शॉप काठेवाड आणि खूप खरंच म्हणजे खूप व्हरायटी असतात. आणि म्हणजे आपल्याला आम्ही तर आहे ना भरपूर असे वन पीस बघितले, खूप जास्त बघितले म्हणजे, तरीही ते ना कंटाळत नाही. एकदम छान असं आहे ना क्लायंट असताना ते प्रत्येक म्हणजे क्लायंटच्या मनाप्रमाणे ते ना आपल्याला आहे ना देतात पण. आणि हा पण एक आवडलेला होता आणि भरपूर त्यानंतर भरपूर ट्राय केले आणि खरंच खूप छान छान अशा व्हरायटी आहे काठेवाडमध्ये. आणि त्यानंतर एक फायनलही केला आहे, तर तो तुम्हाला नंतर दाखवायला जाईलच. आणि आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे आता साडी काउंटरला. तर आता माझ्यासाठी आणि मम्मीसाठी ही साडी बघायची होती. तर आता हे साडी काउंटर तर हे थर्ड फ्लोअरला होतं. तर आता इथेही आलो आहे आणि खरंच भरपूर अशा व्हरायटी साड्यांमध्येही आहे. आणि त्यानंतर म्हणजे तुम्हाला सगळे साडींची वगैरे किंमत हे नंतरच सांगितलं जाईल, व्हिडिओमध्ये काही सांगता येणार नाही.
आणि तुमच्या भरपूर ताईंच्या काल कमेंट होत्या की कालच्या व्हिडिओमध्ये तर सुवर्णा मावशी नव्हती आली का, तर तेव्हा सुवर्णा मावशी ना मुंबईला गेली होती. तर पूजाचं ते कागदपत्रांचं काम होतं ना, तर ते ब्लॉग टाकलेलाच आहे मावशीने. त्याच दिवशी ना घरी पाहुणे आलेले होते आणि मावशीचंही ते म्हणजे अचानक निघालं, त्यामुळे तर तिलाही जावं लागलं. पण जेव्हा नवरी बघायला गेले होतो ना तेव्हा मावशी होती. तर भरपूर ताईंच्या काल कमेंट होत्या. तर चला, तर इथे पण भरपूर अशा आम्ही साड्या बघितल्या. तर मम्मीने एक साडी घेतली, मीही घेतली. तर काठेवाडमधून मधूनच आहे ना मलाही साखरपुड्यासाठी मी साडी घेतली आहे आणि मम्मीला पण घेतली आहे आणि मावशीलाही बघायच्या होत्या, भरपूर अशा बघितल्या. पण त्यानंतर आम्हाला ओझरलाही जायचं होतं, कारण ओझरवरून पण भरपूर अशा साड्या घ्यायच्या होत्या. लग्न कार्य काही म्हटलं की साड्या म्हणजे कपडे वगैरे म्हटलं, कपड्यांमध्ये खूप सारे टाईम जातो आणि खूप सारी खरेदी होती. तर अजून सई बाकी होत्या, माझ्या बहिणी बाकी होत्या. पण म्हटलं चला अदुगं साड्या वगैरे खरेदी करू, कारण साड्यांचं ब्लाऊज स्टिच करण्यासाठी टाकावं लागतं, भेटलंही पाहिजे. कारण आता लवकरच येतोय, तर साखरपुड्याची डेटही तुम्हाला लवकरच समजेल. तर चला, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि तुम्हालाही कोणती साडी आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा.
ते सांगता नाही इकडं बघ जा असं. मग एकूण
शॉपिंग करून थकली का तू आता?
कुठं गेला का? शॉपिंग केलीच नाही ना अजून काही. माझी खरेदी बाकी आहे अजून.
अजून बाकी आहे? आमची झाली, अजून आजीची बाकी आहे, फक्त मम्मीची आणि माझी झाली.
अगं
तुझी शॉपिंग झाली का पूर्ण आता? का बाकी आहे?
हो, माझी शॉपिंग झाली आहे, पण अजून जर आवडले तर घेऊ शकते मी.
घेऊ शकते, साड्यांना नाही नाही म्हणायचं. आता मस्त काय अननस आईस्क्रीम वाला सरबत घ्यायला आलोय आम्ही स्पेशल.
मला आवडतं.
हा
अगं आमच्या करा थोडं.
ए, ए, ए.
नाही का असं? नाही खायचं? तुला नाही?
घ्या चला.
ये ना. जरा.
अ जरा
मम्मी नाशिकला आली आणि सरबत घेतला नाही असं झालं का कधी?
माझा आवडता आहे
हम्म.
हे दोघं.
मी आणि सौरभ.
सौरभ गार नाही.
या घ्यायला.
सगळ्यांनी अननस ज्यूस प्यायला या, खायला या, आईस्क्रीम खायला आणि नंतर ज्यूस प्या.
हा हा
आधी आईस्क्रीम खा, नंतर ज्यूस.
हा नंतर हा.
तर आता आम्ही अननस सरबत घेऊन आता आलो आहे झटका पाणीपुरी खायला. तर नाशिकची सुप्रसिद्ध, तर भरपूर असे इन्स्टावरती शॉर्ट आहे, यूट्यूबवरती आहे, तर तुम्हाला बघितलं ना तर खरंच तुम्हालाही खूप आवडेल. तर आम्ही पण ना इन्स्टाला बघितली होती, तर आपल्या खूप जवळ असतं पण आपण त्या ठिकाणी जात नाही. तर आज म्हटले चला आपण खाऊनच येऊ. आणि आता आम्ही सरबत घेतला होता, म्हटले चला थोडा नाश्ता करून कर, त्यानंतर ओझरलाही जायचं होतं. आणि भरपूर अशा आहे ना पाणीपुरीमध्ये व्हरायटी होत्या, पण आम्हाला झटका किंग, तर मस्त झटका पाणीपुरी खरंच झटका आहे हां. तर मावशीनीच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं होतं, एवढे डेंजर. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
जास्त तिखट नाही असणार ना?
नाही, झटका खायची का साधी खायची?
झटका.
नाही भेटलं का?
नॉर्मल झटका द्या, नॉर्मल झटका द्या.
नॉर्मल झटका द्या, जास्त झटका नका देऊ.
एक पहिले मला
हो,
तुमच्या याच्या वेळेस तुम्हाला कसं बारीक
तुम्हाला कसं आवडतं? बाईक व्हिडिओ पाहतो ना बाई.
ते कसे करते बघावं लागेल बाई, त्यांच्या अंगात येतं का नाही ते बघावं लागेल.
हा,
हा, ते झटकन घरी जावं लागेल.
हा.
तसे आम्ही गोळ्या लिहून देतो. ओके, नाही पुढे जाऊ. आता अशी दोरी पकडायची, दोरी अशी करायची. आ आईला हा ओके. चला कॅमेरामॅन फोकस करो. चला बाई पुरी पकडा, असं कोणी झूम करा. आईला दाबा जेसीबी. आईला ओके बाई, डोळे उघडा. हा ते मला हलवले बरं का. आता कसे मिडियम करू.
खरंच झटका पाणीपुरी खरंच झटका आहे हा, आणि टेस्ट पण तशीच खूप छान आहे. आणि मी आता शॉर्टही काढला आहे, तोही तुम्हाला लवकरच येईल, तोही शॉर्ट बघा नक्की. आणि तर माझ्यानंतर वहिनींची टर्न आणि त्यानंतर मावशीने त्यांना तिथे दिलेलं होतं. आणि खरंच मावशी त्यांनाही खूप झटका बसला आहे हं. तर तोही व्हिडिओ आता ना पूर्ण स्किप न करता बघा. तर खरंच मावशी अक्षरशः रडली पण आहे.
बाई
<laughs>
चला कॅमेरामन फोकस करो. चला पुरी पकडा मॅम अशी असं गोलीगत झूम करा. आईला दाबा जेसीबी. ओके फेरी चालक मॅडम तिकीट आहे.
तिकट
फुल टाकावं लागेल शहरात.
कशी झटका काका?
घ्या बाप्पा.
पप्पा पहिले झटका घ्या. अहो ही झटका
पहिली खाली ती मोठी.
कशी हो?
काय?
मावशी तू पहिले झटकाच घे. हो. काय ग?
काय काय तिखट आहे का?
झटकाच आहे का?
मम्मीला दे आता.
मम्मी तू पण पहिले झटका घे आता.
तुम्हाला नाही घ्यायची?
झटका लागला का?
तिखट आहे का?
आता तूच बाकी.
साधी गेली काय काय
काय ग मावशी? मावशीला घामच आला झटका पाणीपुरी खाऊन.
चल बाई, तू घे ना, तू घे आता.
त्यांना दे ना, तुझी ही ती.
मी घेतो ना, मी घेतो.
मला अरे मला हे नाही पाहिजे, त्याच्यात झटका नाही पाहिजे आम्हाला. आत हं. काय रे, जास्त संध्या मावशीला जास्त जास्त झालंय.
सहा झाले अजून लावा.
तुम्ही घ्या ती.
शिवला एकदम साधे सांग.
का
अगं झटका खाल्ला म्हणजे
डायरेक्ट डोळ्यातून पाणी.
गावरान मसाला पाहिला नाही तुम्ही? कोणी म्हटलं मामा उद्या काय काम नाही घरीची. हा बघा
बापरे, गावरान मसाला. नको अजून झटका.
बघा तर करा, टेस्ट करा ना.
टेस्ट कर रे.
थोडंसं नुसतं खाऊन तर बघा. हा त्याला कसं बाजरीची भाकर आणि कांदा.
हा एकच नंबर.
हा आणि डायरेक्ट मळ्यात.
डायरेक्ट मळ्यात.
घे मावशी, झटका नाही आता, घे तू बिंदास.
एक ना.
तिखट लागलं.
कशी होती आजची झटका? मावशी कामा करून झटका पाणीपुरीची
एकच नंबर आणि ना खूप दिवसाची मला खायची होती, झटका बसला पूर्ण झाली माझी.
बाई मला त्याच्यामुळे आज इच्छा संध्या मावशीला जास्त झटका बसला,
मला खूप झटका बसला,
डायरेक्ट रडायला लागली मावशी.
पण टेस्ट खूप छान होती.
भारी होती.
नाही नाही, दिवसात यायचं होतं तुम्हाला ना?
हा, मला खूप इच्छा पूर्ण झाली आज.
तर झटका पाणीपुरी खाल्ल्यानंतर आता आम्ही चाललोय ओझरला. तर आता वाजले तर तुम्हाला येता समजले असेल तर सहा साडेसहा वाजले होते ओझरला येईपर्यंत आणि घरी जायला आम्हाला नऊ साडेनऊ वाजले. तर इथे पण आहे ना भरपूर अशा साड्या बघितल्या, तर काही साड्या घेतल्या आणि त्यानंतर पुन्हा आम्ही दुसऱ्याही शॉपमध्ये गेलो.
आता आम्ही नाशिकवरून ओझरला आलोय, कारण मावशीला साडी घ्यायची होती. तर मावशी न्यायची अजून बाकी आहे, अजून भरपूर शॉपिंग करायची आहे. चला
आता माझी शॉपिंग होत आहे का?
हा ओझरला, मावशीसाठी ओझर.
साड्या म्हटलं की बायकांचा आवडता छंद आणि साडी खरेदी करायला गेल्यावर वेळ ह्या पुरतच नाही. म्हणजे सकाळपासून घरातून आम्ही निघालो आहे तरी पण ना काही साड्या ब घ्यायच्या शिल्लक राहिल्या. तर इथं पण भरपूर अशा घे बघितल्या, तर कारण कारण देण्या घेण्याचंही घ्यावं लागतं ना, तर त्याही थोड्या घेतल्या. आणि त्यानंतर मावशीला आजीलाही बघायच्या होत्या, तर आजींसाठी काही नऊवारही बघायचे होते, तर इथं आजीं ते बघत होते. तर म्हटलं चला दिवसभर साड्या बघून बघून खूप कंटाळलो होतो आम्ही पण, कारण माझी साडी घेऊन झाली होती पहिलेच आणि गरम तर खूप होत होतं.
अगं तू बोलून घे ना. शॉपिंग भरपूर झाली आता माझी, आता चला घरी, पैसे संपले.
चला आता सिन्नर का? काका तर म्हणते दुसऱ्या शॉप मध्ये जायचंय.
कुठे काका? अरे हा बोर झाले असं चांगला आता
झाली का शॉपिंग? खूप वेळ झालाय.
पंधराशे ऐंशी. चला आता आपल्याला घरात घेतलं पाहिजे. चला पुढच्या शॉप मध्ये
चला हा अजून शॉप बघायचंच आहे.
आपल्याला संध्याकाळी जेवणच्या घरी जायचंय, डायरेक्ट जेवण करायला.
हा
आपली लाडकी भाऊजाई आपल्यासाठी छान स्वयंपाक करून ठेवणार आहे.
हा आता फक्त ताटावरती बसायचं. चला आता भरपूर शॉपिंग झाली आहे.
तर आता चला नऊ साडेनऊ वाजले होते घरी यायला. तर भरपूर अशी शॉपिंग झाली होती आणि मामींनी स्वयंपाक करून ठेवलेला होता इथे, म्हणून मामाच्याच घरी आलो. आणि क मावशीच्या काही साड्या भेटल्या होत्या, काही साड्या आहे ना आमच्या म्हणजे पिको फॉल करायला तिथे ते करून देतात शॉपमधून.
तर कारण खडीवर खडीच्या असतात ना, त्या त्याही व्यवस्थित बघितल्या जात्या. तर त्या साड्या नंतर देतात. तर आमच्या साड्या तुम्हाला नंतर बघायला भेटेल. आणि मामीनी मस्त मसाले भात, बटाट्याची भाजी, पोळ्या असं स्वयंपाक केलेला होता. तर मसाले भात हा आमचा सगळ्यांचा फॅमिलीचा फेवरेट. तर चला, तर आजच्या व्हिडिओची इथंच एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.